आजच्या हृदयस्पर्शी कथेचं नाव आहे वृद्धाश्रम म्हातारपण. ही हृदयस्पर्शी कथा आहे महाराष्ट्रातील एका छोट्या खेडेगावातील. माधवी आणि मनोहर दोघेही उच्च शिक्षित असे शिक्षण घेऊन लग्न केले होते. लग्नानंतर त्यांना एक लहान मुलगा होता, तो म्हणजे आशिष. आशिष हा एकुलता एक मुलगा होता माधवी आणि मनोहरचा. माधवी एका सिनियर कॉलेजमध्ये शिक्षिका होती, तर मनोहर एक प्रसिद्ध वकील होता. दोघांना एकुलता एकच मुलगा असल्यामुळे ते त्याचे खूप लाड करायचे, त्याला खूप जपत असायचे, त्याला चांगले संस्कार देण्याचे त्यांनी प्रयत्न केले होते. दोघांच्याही आयुष्यामध्ये खूप चांगले चालले होते. दोघांचे आपल्या लाडक्या मुलावर खूप प्रेम होते. लहान मुलाने म्हणजेच आशिषने काही चूक केली तर ते दोघेही त्याला समजावून सांगत. अशा प्रकारे आशिष खूप लाडात वाढला होता. त्याला आई वडिलांनी काहीच कमी पडून दिली नव्हती. त्यालाही त्याच्या कष्टाची जाणीव होतीच. त्याने मन लावून अभ्यास केला आणि त्याने खूप चांगल्या मार्काने आपले शाळेचे आणि कॉलेजचे शिक्षण पूर्ण केले. आशिष आता खूप मोठा झाला होता. त्याने सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगला शिक्षण घेण्याचे ठरवले होते. त्याचे काही मित्र ते करत होते. आता आशिषने सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण केले आणि त्याला आता अमेरिकेत जायचे होते, कारण त्याचे बाकीचे मित्र अमेरिकेत मोठ्या पगारावर काम करत होते. आता आशिषने अमेरिकेमध्ये जाण्यासाठी अप्लाय केलं होतं. आई वडील आशिषसाठी खूप खुश होते. त्याचं शिक्षण पूर्ण झालं आणि तो नोकरीला लागला की त्याचं लग्न करून देऊ अशी ते स्वप्न बघत होती. आता आशिषला अमेरिकेतून एका मोठ्या कंपनीमधून कॉल आला आणि त्याला एका मोठ्या कंपनीमध्ये एका मोठ्या पगाराची ऑफर मिळाली. आता आशिषला अमेरिकेला जाणं भागच होतं, कारण त्याचं सिलेक्शन झालं होतं. आता आशिषचा आनंद त्याच्या गगनात मावत नव्हता. त्याने ही आनंदाची बातमी आपल्या आई वडिलांना सांगितली. आता दोघा आई वडिलांनाही खूप आनंद झाला होता. पण आशिष आपल्याला सोडून परदेशात जॉबला जाणार हे ऐकून त्यांना मनातून दुःखी होत होतं. पण आशिषचा आनंद तोच आपला आनंद म्हणून त्याने आपलं दुःख आशिष समोर मांडलं नाही. मनोहररावांचे म्हणजेच आशिषच्या वडिलांचे काही मित्र अमेरिकेत कामाला होते. लगेच मनोहररावांनी त्यांना कॉल लावला आणि आशिषच्या राहण्याची व्यवस्था करण्यास त्यांनी सांगितली. आता आशिष थोड्या दिवसात अमेरिकेला निघणार होता, पण आईचे मन खूपच वेगळे असते. आतापासूनच तिने आशिषसाठी लागणाऱ्या सर्व पदार्थ बनवायला सुरुवात केली होती आणि त्याचे खूप लाड करत होती. अखेर तो दिवस उजडलाच. आता आशिषला आपल्या आई-वडिलांचा निरोप घ्यायचा होता आणि अमेरिकेला कामासाठी जायचं होतं. खूप मनातून वाईटही वाटत होतं, पण करणार काय, शेवटी कामासाठी तर बाहेर जावंच लागतं. आशिषच्या आई-वडिलांनाही मनातून खूप भरून आलं होतं, कारण बिचारे आजवर आपल्या लाडक्या मुलापासून कधीच दूर राहिले नव्हते. आशिषच्या आईचं म्हणणं होतं की आपल्याकडे काय कमी आहे, बंगला आहे, गाडी आहे, पण नोकरीसाठी अमेरिकेत जाण्याची काय गरज आहे, भारतात केली तर काय वाईट आहे. पण आशिषच्या वडिलांचे विचार मात्र वेगळे होते. मुलानं परदेशात जावं आणि चांगली नोकरी पकडावं असं त्यांना वाटत होतं. आशिषनं आता आपल्या आई वडिलांचा निरोप घेतला आणि तो अमेरिकेला निघून गेला. आशिष तिकडे जाऊन नोकरी करू लागला होता. सगळी त्याची व्यवस्था त्याच्या बाबामुळे झाली होती. शिवाय मित्र तिथे होतेच. ऑफिसचं रुटीन चालू झालं होतं. तो आई वडिलांना जसं वेळ भेटेल तसं कॉल करत होता. आता आई वडीलही खूप खुश होते, कारण आशिष तिकडे रुळला होता. माधवी आणि मनोहरची नोकरीचे 2 वर्षे बाकी होती. आशिषही चांगलं काम करत होता, त्याचं प्रमोशन झालं होतं. आई वडिलांना आता ती बातमी कळवली आणि दोघांनाही खूप आनंद झाला. कामावरील जबाबदारीमुळे तो आता फोन करणं कमी करू लागला होता. 2 वर्षांनी माधवी आणि मनोहर निवृत्त झाले. 2 वर्षांनी आशिष भारतात परत आला. आई वडिलांनी आशिषला एका मुलीला भेटायला सांगितले. ते त्यांच्या ओळखीतलीच होती. आता आशिषलाही त्या मुलीबरोबर प्रेम झालं. ती मुलगी भारताचीच होती, पण अमेरिकेत काम करणारी होती. ओळखीचं नातं आता प्रेमात रूपांतर झालं होतं. आई वडिलांना वाटत होतं आता लग्न झालं आहे आणि तो इथेच राहील. पण लग्नानंतर थोड्याच दिवसांनी आशिष त्याच्या बायकोला घेऊन पुन्हा अमेरिकेला गेला. परत आई वडील एकटेच पडले. आता त्यांचं वयही झालं होतं. आयुष्यभर त्यांनी कष्ट केलं होतं, पण शेवटी त्यांना त्यांच्या मुलाची साथ भेटत नव्हती. ते म्हातारे आई वडील एकमेकांना आता आधार देत होते. त्यांचे मित्र सोबत होतेच, त्यांच्यासोबत ते पूर्ण दिवस घालवायचे. काही झाले तरी शेजारी त्यांच्या मदतीला धावून यायचेच, कारण मनोहर आणि माधवी हे दोघे लोकांना कायम मदत करत आलेले होते. आशिषचा संसार खूप आनंदात चालला होता अमेरिकेमध्ये. 2 वर्षानंतर आशिषला एक गोंडस मुलगा झाला. त्याने ही बातमी आपल्या आई वडिलांना दिली. ही बातमी ऐकून आई वडिलांना खूप आनंद झाला होता. आपल्याला नातू झाला म्हणून ते आता दोघे उड्या मारत होते. आता म्हाताऱ्या आई वडिलांनी ही आनंदाची बातमी आपल्या दुसऱ्या मित्रांना सांगितली आणि त्यांना एक मोठी पार्टी देऊन भारतामध्येच आनंद उत्सव साजरा केला. आशिष ही अधूनमधून व्हिडिओ कॉल करून आपल्या बाळाला आपल्या आईवडिलांना दाखवायचा. आपला नातू बघून त्यांना खूप आनंद व्हायचा. आता म्हातारे आई वडील आपल्या नातवाला बघण्यासाठी आशिषला भारतामध्ये बोलवत होते, पण आशिष आज येतो उद्या येतो करून असं टाळाटाळ करत होता. आता मुलगा होऊन जवळजवळ 1 वर्ष होऊन गेलं होतं, पण आशिष अजून भारतामध्ये गेलाच नव्हता. तो कामामध्ये आता खूपच व्यस्त झाला होता. माधवी मुलाचा विचार करून खूपच दुःखी होती, पण आशिषचा संसार चालू आहे हे तिला आठवून आता चांगलंही वाटत होतं. इकडे आई वडिलांचे आता वय झालं होतं. वयोमानाप्रमाणे प्रकृतीची तक्रारी आता खूपच वाढत होत्या.
आता दोघंही एकमेकांना आधार देत दिवस ढकलण्याचे काम करत होते. दोघंही आशिषला कधी येशील असं भेटायला सारखं सारखं विचारायचे. आशिष 2 वर्षांनी भेटायला येणार म्हणून आई वडील खूप आनंद झाले होते. पण आशिषचे वडील अचानक गेले आणि आई एकटीच पडली. अचानक झालेल्या या नवऱ्याच्या दुःखाने आशिषच्या आईला आता जगणं अशक्य झालं होतं. ती खूप रडत असायची. तिला त्याच्या अचानक जाण्याच्याने धक्काच बसला होता. सगळे शेजारी, मित्र मैत्रिणी आले होते. सगळे माधवीला आधार देत होते. आशिष 20-22 तासांच्या प्रवासाने भारतामध्ये परत आला. खूप त्याला वाईट वाटत होतं. वडील असे अचानक जातील त्याला कधीच वाटलं नव्हतं. आशिषला याचे वाईट वाटत होते की आपल्या वडिलांनी आपल्या मुलाचे तोंड बघितले नाही आणि त्याने हे जग सोडून निघून गेले, याचेच त्याला मनातून खूप वाईट वाटत होते. त्याने आपल्या वडिलांच्या सर्व विधी पार पाडल्या. आशिषला चांगले जाणीव होते की त्याच्या आई-वडिलांनी त्याला खूप कष्टातून शिकवलं आहे, खूप मेहनत घेतली होती. आईला त्याने आता आधार द्यायला चालू केला. तो काही बाबांचे सगळे विधी होईपर्यंत आईसोबतच होता. त्याला आईची खूप काळजी वाटत होती आणि वाईटही वाटत होते. तो आईला अमेरिकेला घेऊन जाणार होता, पण आईने तिकडे यायला आता नकार दिला होता. पण भारतात आई एकटी कशी राहणार, तिचा सांभाळ कोण करणार आणि तिचे वयही जास्त झाले आहे, हाच एक प्रश्न आशिषच्या मनामध्ये येत होता. म्हणून आशिषच्या काही मित्रांनी आशिषला सांगितलं होतं की शहरामध्ये एक प्रसिद्ध सिनियर सिटीजन होम्स आहे, तिची तिथंच व्यवस्था कर. आईने विचार केला, अखेर तिथे ती जाण्यासाठी तयार झाली. आशिषने आईला तिथं ठेवलं. आईला बाबा सोडून गेल्यामुळे ती आता एकटी पडली होती. पण जेव्हा तिला समजले की या सिनियर होम्समध्ये ज्यांची मुलं मुली परदेशात आहेत असेच लोक आहेत. त्या वृद्धाश्रमामध्ये महिन्याचे खूप जास्त पैसे घ्यायचे, पण व्यवस्था मात्र खूप छान होती. आशिषने आता आईसाठी वेळ द्यायला चालू केलं होतं. तो थोडे दिवस भारतात राहायचा, परत अमेरिकेला जायचा, असं आता आशिषचं रुटीन चालू झालं होतं. आईलाही आशिषचा संसार खूप चांगला आहे म्हणून खूप बरं वाटायचं. आईने त्याच्या मुलाला पाहिलं होतं. नातू आता 2 वर्षाचा झाला होता. त्याला पाहून तिचा आनंद गगनात मावत नव्हता. आशिषची बायकोही आशिषची खूप काळजी घेत, विचारपूस करत. आईला आता मैत्रिणीसुद्धा मिळाल्या होत्या.
आशिषची आई आता त्या आश्रमामध्ये रमून गेली होती. ते पाहून आशिषलाही आता बरं वाटत होतं आणि त्याने परत आपण अमेरिकेला जाणार आहोत आपल्या आईला सांगितलं. आई तिची बोलली, बाळा जा, पण मला रोज फोन करत जा, एवढंच माझं मागणं आहे, अशी आशिषची आई आशिषला बोलली. आशिषने आता आईचा निरोप घेतला आणि तो अमेरिकेला निघून गेला. पण आईच्या डोळ्यामधील पाणी काही थांबता थांबत नव्हतं, कारण एकुलतं एक पोरगं अमेरिकेला निघून गेलं होतं आणि आपला नवरा हे जग सोडून निघून गेला होता.
आशिष कामामध्ये कितीही व्यस्त असला तरी भारतीय वेळेनुसार आपल्या आईला फोन करायचा आणि फोनवरती बोलायचा. अधूनमधून तो व्हिडिओ कॉल करून आपल्या लहान मुलाला दाखवायचा आणि आशिषची बायकोही आपल्या सासूसोबत चांगल्या गप्पा मारायची. संपूर्ण कुटुंब एकमेकापासून दूर जरी असलं तरी रोजच्या बोलण्यामुळं त्यांना जवळ असल्यागत वाटायचं. माधवी आता आश्रमामध्ये चांगलीच रंगली होती. आता आश्रम म्हणजे तिला दुसरं घर वाटत होतं. तिच्या अवतीभोवती चांगल्या म्हाताऱ्या मैत्रिणी होती. तिला आशिष अमेरिकेत बोलवत होता, पण तिला मात्र आपला भारतच छान वाटायचा. तिला आशिष आणि सुनबाई वेळ देत होते, फोन करायचे, व्हिडिओ कॉल करायचे आणि नातूही आता बोलायला शिकला होता. आता तिला खूप छान वाटत होतं. शेवटी म्हाताऱ्या माणसांना काय हवं असतं? त्यांना आपल्या माणसाने 2 मिनिटं प्रेमाने बोलावं हीच त्यांची अपेक्षा असते.